काल एका नातेवाईकांचा मला फोन आला. मुलाचा आणि मुलीचा रक्तगट एकच आहे, तर पुढे जाऊन प्रेग्नन्सी रिलेटेड काही इश्यूज येऊ शकतात का, किंवा हे लग्न टिकेल का? लग्नाचा सीझन सुरू झाला की असे बरेच प्रश्न हमखास एक गायनेकोलॉजिस्ट म्हणून मला खूपदा विचारले जातात. त्यातलाच हा एक महत्त्वाचा प्रश्न की रक्तगट, लग्न आणि प्रेग्नन्सी याचा एकमेकांशी काही संबंध आहे का? मी Doctor Reshma Rajbhoi, gynaecologist and IVF consultant. तर आज आपण जाणून घेणार आहोत वैज्ञानिकदृष्ट्या रक्तगट आणि लग्न, प्रेग्नन्सी, वंध्यत्व याचा परस्परांशी काही संबंध आहे का? जर रक्तगट एकच असेल तर वंध्यत्वाशी ते निगडीत आहे का, किंवा लग्न टिकण्याशी ते खरंच त्याचा संबंध आहे का, याविषयी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आज आपण जे बोलतोय ते वैज्ञानिकदृष्ट्या कितपत योग्य आहे, इव्हिडन्स काय सांगतोय, पुरावा काय सांगतोय याच्याविषयी. सो रक्तगट आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रामुख्याने 4 रक्तगट आढळून येतात, ए, बी, AB आणि ओ. याच्यात पण जर आपण RH factor जेव्हा कन्सिडर करतो तेव्हा रक्तगटाचे 8 प्रकार होतात. A positive, B positive, AB positive, O positive, A negative, B negative, AB negative, O negative. तसेच काही इतर रक्तगट जे असतात की क्वचित आढळणारे, ज्याला आपण बॉम्बे ब्लड ग्रुप सारखे. वैज्ञानिकदृष्ट्या 2 मुद्दे आपल्याला इथे डिस्कस करायचे आहेत. पहिला मुद्दा आहे RH इनकॉम्पिटॅबिलिटी आणि दुसरा मुद्दा आहे ABO इनकॉम्पिटॅबिलिटी. म्हणजे नेमकं काय ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. RH इनकॉम्पिटॅबिलिटी म्हणजे यामध्ये आईचा ब्लड ग्रुप जर निगेटिव्ह असेल, कोणताही निगेटिव्ह, आणि जर वडिलांचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह असेल तर बाळ जे आहे ते पॉझिटिव्ह येण्याची शक्यता आहे. जर आईचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल आणि होणारं जे बाळ आहे पोटातलं ते जर पॉझिटिव्ह आलं, ह्यामध्ये पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये कोणताही इश्यू येत नाही, पण पुढच्या प्रेग्नन्सीजमध्ये जर आपण योग्य काळजी घेतली नाही तर, मी एकदा पुन्हा रिपीट करते, जर पहिली प्रेग्नन्सी असेल तर कोणताही इश्यू येत नाही, पण योग्य काळजी घेतली नाही तर पुढच्या येणाऱ्या प्रेग्नन्सीजमध्ये काही इश्यूज येऊ शकतात. मग कोणती काळजी, तर प्रेग्नन्सीमध्ये साधारणपणे 28 आठवडे पूर्ण झाले अँटीडीचं इंजेक्शन देणं योग्य राहतं. तसंच जर डिलिव्हरी त्या दिलेल्या इंजेक्शनच्या नंतर जवळजवळ 12 आठवड्यानंतर होती आणि जर बाळाचा ब्लड ग्रुप जन्मानंतरचा आपण जेव्हा चेक करतो तो जर पॉझिटिव्ह असेल तर रिपीट अँटीडीचं इंजेक्शन देणं हे योग्य राहतं. जर हे केलं गेलं नाही तर पुढच्या येणाऱ्या प्रेग्नन्सीजमध्ये आईमध्ये असणाऱ्या ज्या अँटीबॉडीज तयार होतात त्या होणाऱ्या बाळाच्या ज्या RBCs आहेत त्यांना डिस्ट्रक्ट करतात आणि मग अबॉर्शनची रिस्क, लवकर होणारी डिलिव्हरीची रिस्क किंवा बाळामध्ये येणारा ॲनिमिया ह्या गोष्टींची गुंतागुंत होऊ शकते. त्याच्यामुळे जर योग्यरित्या काळजी घेतली तर हा ॲक्च्युली रक्तगट हा इश्यू ठरू शकत नाही. म्हणून RH इनकॉम्पिटॅबिलिटी हा लग्न न करण्यासाठीचा फॅक्टर ठरत नाही, कारण जगामध्ये बरेच असे RH negative mother आणि RH positive father यांच्यामध्ये खूप सुदृढ बालकं जन्माला आलेली आहेत आणि they are very healthy. फक्त ही एकच गोष्ट लग्न न करण्यासाठी आपण ग्राह्य धरू शकत नाही. दुसरा मुद्दा आहे तो ABO इनकॉम्पिटॅबिलिटी, म्हणजे आई जर ओ पॉझिटिव्ह असेल आणि बाळाचा Blood group A किंवा बी असेल तर अँटी ए किंवा अँटी बी अँटीबॉडीज ज्या आहेत ते बाळाच्या ज्या RBCs आहेत त्यांना डिस्ट्रक्ट करतात आणि हलकीशी कावीळ 24 ते 48 तासाच्या आतमध्ये होणारी जी कावीळ आहे ती बाळामध्ये येऊ शकते. पण ही जी कावीळ आहे ती प्रॉपर ब्रेस्ट फिडिंग, सनबेदिंग म्हणजे कोवळं ऊन आणि काही मेडिकेशन्स आणि क्वचित स्वरूपात फोटोथेरपीने ती बरी होते. त्याच्यामुळे हाही मुद्दा रक्तगटाशी संदर्भ जर आपण बघितला तर हाही मुद्दा लग्न न करण्यासाठी आपण मानला जाऊ शकत नाही. सो वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर रक्तगट हा फॅक्टर लग्न ठरवताना खूप मॅटर करत नाही. पण आधी जर आपल्याला माहीत असेल की आई निगेटिव्ह आहे, वडील पॉझिटिव्ह आहे, तर आपण त्याची योग्य काळजी घेऊ शकतो. दुसरी गोष्ट ABO इनकॉम्पिटॅबिलिटी, ती डॉक्टरांसाठी खूप महत्वाची असते की जर ओ पॉझिटिव्ह आई आहे तर बाळामध्ये हलकीशी कावीळ येऊ शकते, तर त्याच्याकडे लक्ष जास्त देणं हे आमच्या दृष्टीने खूप योग्य ठरतं. आता आपण बोलूयात आपल्या महत्वाच्या मुद्द्याविषयी की जो एक समज आहे की जर रक्तगट एक असेल तर अपत्यप्राप्तीला इश्यू येतो. इथे मी नमूद करते की जगामध्ये एक रक्तगट असणाऱ्या बऱ्याच जोडप्यांना अपत्य प्राप्ती झालेली आहे. एक रक्तगट असणाऱ्या जोडप्यांची लग्न टिकून आहेत. सो रक्तगट हा अपत्यप्राप्ती किंवा लग्न टिकणं याच्याशी निगडीत वैज्ञानिकदृष्ट्या सायंटिफिकली त्याचं कोणतंही रिलेशन नाही. खरं तर लग्न हे दोन व्यक्तींमध्ये नसून ते कुटुंबामध्ये होतं. त्याच्यामुळे हे जे काही समज आहेत समाजमनामध्ये की जे खरं तर गैरसमज आहेत ते नष्ट झाले गेले पाहिजेत. लग्न खरंच टिकतं ते संवाद, सामंजस्य आणि साथ. अशाच प्रकारची योग्य माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.